नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या 12व्या म्हणजेच मीन राशीच्या जुलै 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपण चंद्र म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून सुरू झालं असून 14 मे 2025 पर्यंत हा गुरुग्रह तिसऱ्या स्थानातून आपल्या राशीच्या गोचर भ्रमण करणार आहे. कुंडलीमधलं तिसरं घर हे भावंडांचं सुख, पराक्रम तसेच जवळपासचे प्रवास यासाठी अभ्यासलं जातं. काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी, हे जाणून घेण्यासाठी अवश्य हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो आहे हा जुलै महिना आपल्या मीन राशीसाठी. आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा या महिन्यामध्ये 12 जुलैपर्यंत धनस्थानातून आणि त्यानंतर पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्याची संपूर्ण शुभदृष्टी आपल्या भाग्यस्थानावर पडत राहील संपूर्ण वर्ष महिन्यासाठी. त्यामुळे आपण करत असलेल्या कार्याला भाग्याची साथ मिळेल. आपण जे काही परिश्रम घेत आहोत त्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळायला लागेल या संपूर्ण महिन्यात. विशेष करून 12 जुलैनंतर पराक्रम स्थानात आलेल्या गुरुग्रहाबरोबर होणारी युती आपल्या कामाचा वेग सुद्धा वाढवेल. यावेळी आपल्या कामात आपल्या भावंडांची साथ सुद्धा सर्वतोपरी मिळायला मदत होईल. कामानिमित्ताने, नोकरीनिमित्ताने जवळपासचे प्रवास सुद्धा घडतील, जे आपल्या कार्यासाठी अनुकूलता वाढवतील. शिवाय हीच मंगळ ग्रहाची दृष्टी या काळामध्ये आपल्या कर्मस्थानावर पडत असल्यामुळे नोकरदार मंडळींना सुद्धा कामाच्या ठिकाणी ती सहाय्यभूत ठरणारी आहे. विशेष करून जी मंडळी इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, ऑटोमोबाईल, जमिनीचे व्यवहार, शैक्षणिक क्लासेस, सामाजिक कार्य, धार्मिक कार्य याच्याशी निगडीत कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना हा महिना विशेष शुभ परिणाम देणारा आणि वाढवणारा सुद्धा राहील. तर प्रथम स्थानातील राहू आणि सातव्या घरामध्ये असणारा केतू याचा सहयोग जी मंडळी आधुनिक तंत्रज्ञानाशी संबंधित कार्यक्षेत्रामध्ये आहेत, IT सेक्टरमध्ये आहेत, त्यांना विशेष शुभ मिळताना दिसेल. त्यासाठी अवश्य काही नवीन ज्ञान या क्षेत्रातलं घेण्याच्या विचारात असाल, अपडेट आणि अपग्रेड आपलं जर नॉलेज करायचं असेल तर अवश्य त्यासाठी या महिन्यामध्ये आपण हा निर्णय घ्यायला हा महिना उत्तम प्रतिसाद देणारा राहणार आहे. कारण पराक्रम स्थानातील गुरुग्रहाची साथ आपल्याला तशीही आपल्या बाजूने सकारात्मक पद्धतीने मिळताना दिसते आहे.
या महिन्यातील अजून एक आपल्या राशीला सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट म्हणजे शनीच्या साडेसातीच्या काळात जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झालेलं शनिग्रहाचं वक्रीभवन. त्यामुळे शनीच्या साडेसातीची तीव्रता काहीशी कमी होताना दिसेल. शनीचा हा वक्री होण्याचा कालखंड 138 दिवसांसाठी असणार आहे. याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित होणार आहे, अवश्य पहा. कारण शनिग्रह हा सध्या राशीला 12वा म्हणजे व्ययस्थानातून गोचर भ्रमण करत आहे, परंतु वक्री झाल्यामुळे शनिग्रह अलीकडच्या स्थानाचं म्हणजे लाभस्थानाचं 11व्या घराचं फळ देताना सुद्धा दिसेल. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या कामाला काहीसा वेग धरायला लागेल. बऱ्याच काळापासून ज्या काही महत्त्वाच्या गोष्टींच्या पूर्ततेच्या आपण प्रतीक्षेमध्ये होता त्या गोष्टी आता मार्गी लागायला लागतील या महिन्यात. आर्थिक समस्या थोडाफार सुटायला सुद्धा मदत करणारा हा महिना आपल्यासाठी लाभदायक राहणार आहे. मात्र याही महिन्यामध्ये मंगळ ग्रह आपल्याला आपल्या बोलण्यावर फार संयम ठेवून वागायला सांगत आहे. तसेच कोणतेही निर्णय घेतेवेळी त्यामधील घाईसुद्धा आपल्याला टाळायची आहे, कारण कधीकधी हा मंगळ ग्रह आपल्यातला उतावळापणा मात्र प्रचंड वाढवत असतो आणि त्यामुळे घडून आलेली कामं बिघडू शकतात. आणि म्हणूनच चांगल्या जमून आलेल्या कामांमध्ये नको त्या अडचणीसुद्धा निर्माण होतात, तेव्हा सांभाळा आपल्या घाई गर्दीला. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात रवी, बुध आणि शुक्र या ग्रहांची साथ पंचम स्थानातून उत्तम मिळत राहील, ज्याचा लाभ आपला नावलौकिक, कार्यातलं यश, नवीन नातेसंबंध, नवीन क्लायंट्स मिळवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी शुभ व अनुकूल राहणार आहे. विशेष करून एंटरटेनमेंट, हॉटेल, सोनं, चांदी, आभूषणं, तसेच महागडे वस्त्र तर लक्झरी वस्तू अशा क्षेत्रामध्ये व्यवसाय करत जी मंडळी आहेत त्यांना विशेष व्यवसाय वृद्धीच्या संधी देणारा हा महिना राहणार आहे. तसेच ज्यांना आपल्या कामाची जाहिरात करून, ॲडव्हर्टिजमेंट करून आपलं प्रोडक्ट, आपला व्यवसाय हा लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे त्यांनी अवश्य आपली जाहिरात पॉलिसी जी आहे त्याच्यावर काम करणं उत्तम राहील. पंचम स्थानातील रवी, शुक्र आणि बुध या ग्रहांचं गोचर संततीचा निर्णय ज्या जोडप्यांना घ्यायचा आहे त्यांच्यासाठी उत्तम, तर मुलांच्या आर्थिक आणि शैक्षणिक धोरणांवर काम करण्यासाठी पालक म्हणून आहेत, तसेच नवीन नातेसंबंध जोडण्यासाठी उत्तम प्रतिसाद मिळणारा राहील. वैवाहिक जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद आणि भरभराट मिळवून देणारी राहील ही गुरुग्रहाची शुभदृष्टी. मात्र 19 जुलैनंतर राशीला सहावा येणारा बुधग्रह हा जोडीदाराबरोबर आपले वैचारिक संबंध बिघडणार नाहीत याची मात्र काळजी घ्यायला सांगत आहे. आपल्या जीवनाचा साथीदार तसेच आपल्या व्यवसायातला पार्टनर याच्याशी महत्त्वाचे निर्णय घेतेवेळी अवश्य योग्य तो संवाद एकमेकांशी साधणं जरुरीचं राहणार आहे, नाहीतर क्षुल्लक कारणावरून विसंवाद वाढू शकतो. विशेष करून जी मंडळी भागीदारीत व्यवसाय करत आहेत त्यांनी याकडे जास्त लक्ष देणं अपेक्षित आहे.
अशा वेळी दुसऱ्याचं म्हणणं आणि त्याची वैचारिक भूमिका आपल्याला समजून घ्यावी लागते, तर काही वेळेला शांत राहून निर्णय घ्यावे लागतात. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या महिन्यामध्ये मुद्दामहून जाणीवपूर्वक करायच्या आहेत 19 जुलैनंतर. तर विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी गुरुग्रहाची शुभदृष्टी आणि बुध, शुक्र, रवी या ग्रहांची साथ या महिन्यामध्ये आपल्या राशीला उत्तम प्रतिसाद देईल. अगदी विवाहाचा निर्णय घेण्यासाठी ते विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी हा महिना आपल्याला शुभकारक आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या विवाहाचा निर्णय पक्का करण्यापूर्वी योग्य ती जी काही माहिती असेल, संवाद असेल, बातचीत, या सगळ्या गोष्टी निर्णय घेण्यापूर्वी अवश्य करा. Accounting, share market, banking, finance, शैक्षणिक क्लासेस, कुठल्याही विषयातील सल्लागार म्हणून जी मंडळी कार्यरत आहेत त्यांना हा कालखंड विशेष लाभाचा राहील. सरकारी क्षेत्रातून व्यवसायात लाभ मिळवण्याचे, मोठं काम मिळण्याचे प्रयत्न करत असाल तर 16 जुलैनंतर आपले प्रयत्न जरा जोरकसपणे वाढवावे लागतील. आपल्या महत्त्वाच्या कागदपत्रांच्या पूर्ततेकडे मात्र योग्य ते लक्ष ठेवून राहा. काही अर्धवटपणा कागदपत्रांमध्ये असेल तर ते पहिल्यांदा पूर्ण करून घ्या. विद्यार्थ्यांना परीक्षेतील यश, योग्य उच्च शिक्षणाची निवड, शिष्यवृत्ती, परदेशी शिक्षण यासाठी ग्रहांची अनुकूलता याही महिन्यामध्ये आपल्या बाजूने राहणार आहे. तर पंचम स्थानावरील मंगळ ग्रहाची शुभदृष्टी इंटरव्ह्यूसाठी लागणारा आत्मविश्वास सुद्धा वाढेल. त्यामुळे कॅम्पस सिलेक्शनसाठी हा महिना आपल्या राशीच्या मंडळींना अधिक महत्त्वाचा आणि यशकारक राहतो आहे. तरीही आपण मंडळींनी इंटरव्ह्यूची तयारी करूनच जायचं आहे. उगाच समोरच्यावर छाप पाडण्याच्या नादात ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नका आणि ती छाप पाडण्याचा प्रयत्नही दाखवू नका. आपल्याच अडचणी त्यामुळे वाढतील. कारण 19 जुलैनंतर राशीला सहावा येणारा बुधग्रह आपल्या कम्युनिकेशनवर योग्य ते लक्ष द्यायला सांगतोय, नाहीतर कम्युनिकेशनमध्ये मिसकम्युनिकेशन होण्याची शक्यता वाढते आहे. आरोग्याच्या संदर्भात पोटाच्या अपचनाच्या तक्रारींवर लक्ष द्यायला सांगतो आहे हा महिना. तसेच ज्यांना पायाची जुनी दुखणी असतील त्यांनी आपल्या पायाच्या या दुखण्यांवरती लक्ष द्या. म्हणजे हा काळ आणि हा महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आपल्याला यशस्वी होण्यासाठी मदत करू शकतं, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेले आहेत. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले अवश्य पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, कोणतं कार्यक्षेत्र, कोणतं उच्च शिक्षणाची दिशा अनुकूल आहे यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो.
शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये आपल्याला power, engineering, FMCG, electronic, IT, chemical he G sectors आहेत त्याच्याबरोबरच बँकिंग, फायनान्स, फार्मा, इन्फ्रा अशी बरीचशी सेक्टर या महिन्यामध्ये आपण अभ्यासू शकता, फायद्याचे राहतील गुंतवणुकीसाठी. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत लाभदायक राहतो आहे. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायला सुद्धा या महिन्यामध्ये अवश्य आपण विचार करू शकता. तर मंडळी, ही होती या महिन्यातल्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती आणि त्याचे मिळणारे परिणाम. मंडळी, आपण राशी भविष्य, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी आणि ऐकतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. चंद्र एका राशीतून, एका घरातून कुंडलीच्या दुसऱ्या राशीत आणि दुसऱ्या घरात हा अत्यंत कमी दिवसासाठी गोचर भ्रमण करत असतो. म्हणजे अगदी 2.25 दिवसांनी तो आपली राशी आणि स्थान बदल करत असतो. त्यामुळे संपूर्ण महिन्याच्या 30 ते 31 दिवसामध्ये चंद्र सगळ्या 12 राशींमधून आणि सगळ्या 12 घरांमधून गोचर भ्रमण करत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीपासून 6वं, 8वं आणि 12व्या घरातून असतं तेव्हा या दिवसामध्ये घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची आणि करत असलेल्या कार्याची. या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर जर अभ्यासलं तर ते आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. ते म्हणजे या महिन्यातल्या 9, 10, 11, 14, 15, 16, 23 आणि 24 या तारखांना. त्यामुळे या दिवशी कुठलेही व्यवहार करत असाल तर प्रचंड सावधानता बाळगा आणि आपल्या आरोग्याकडे सुद्धा जास्त लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये असणारे 1 ते 8, 12 ते 13, 17 ते 22 आणि 25 ते 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असतील, निर्णय घ्यायचे असतील, गाठीभेटी करायच्या असतील, अवश्य ह्यातल्या तारखा आपण निवडू शकता. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी महाविष्णूंची उपासना आपल्याला वाढवायची आहे. मंत्र असणार आहे ओम विष्णवे नमः. या मंत्राचा जप रोज एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण सुद्धा या महिन्यामध्ये जसा जसा वेळ मिळेल तसं अवश्य पठणामध्ये ठेवा. तर ही होती आपल्या मीन राशीची जुलै महिन्यातली माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी प्रकाशित केलेलं आहे. कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठे असाल आपण सहज मागवू शकता. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अतिशय सुंदर ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र अशी बरीचशी यंत्र आपल्याला हवी असल्यास अवश्य आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली त्याबद्दलची ऑर्डर बुक करू शकता. तर असा हा मीन राशीसाठी असणारे जुलै महिन्याचा प्रवास. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आवडला असेल तर निश्चितच लाईकसुद्धा करा. आणि हो मंडळी, हा महिना आपल्या सगळ्या राशीच्या मंडळींना सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.